आपण नेहमी बघतो की प्रत्येक घरामध्ये भांडण असतेच, प्रत्येक घरी मातीच्या चुली ही म्हण खोटी कुठेच नाही. असंच एक प्रकरण नागपूर शहरातील एक हिंगणा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये घडलेली आहे. मोठ्या भावाने छोट्या भावाच्या पत्नीला शिवीगाळ केली आणि तिथून पुढे प्रकरण खूपच सांगणार आहोत. प्रकरण नागपूर शहरातील आहे. नागपूर शहरामध्ये हिंगणा परिसर एका कुटुंबामध्ये कौटुंबिक वाद सुरू होते. दोन्ही भावाच्या पत्नी, आई वडील हा सर्व प्रपंच एकाच घरात राहत होता. दोन भावांचे वादिस्त वातावरण झाले. त्या वादिस्त वातावरणामध्ये मोठ्या भावाने छोट्या भावजईला शिवीगाळ केली. शिवीगाळ केल्याच्या नंतर लहान भावाला त्याचा एकदम क्रोध आला. क्रोध आल्याच्या नंतर लहान भावाने मोठ्या भावाच्या छातीवर आणि डोक्यावर गंभीर वार केले. वार केल्याच्या नंतर तो भाऊ तिथेच बेशुद्ध झाला. बेशुद्ध झाल्याच्या नंतर सर्व रक्तरंजित भाऊ झाला होता. रक्त झाल रक्तरंजित झाल्याच्या नंतर त्याला हॉस्पिटलला नेण्यात आले. मोठ्या भावाला हॉस्पिटल नेण्यात आल्याच्या नंतर ज्यावेळेस डॉक्टर त्याची शस्त्रक्रिया करत होते त्यावेळेस मोठ्या भावाचा मृत्यू झाला आणि मोठ्या भावाचा मृत्यू झाल्याच्या नंतर मग हे प्रकरण का झालं, कसं झालं पूर्णपणे उघडकीस आलं. त्या अगोदर ज्या पोलिसांनी नोंद केली होती तर ती नोंद होती फक्त एक आकस्मिक मृत्यूची. पोलिसांना या बाबतीत काही एवढी शहानिशा नव्हती आणि शहानिशा केली नव्हती, पूर्णपणे घटना माहीत नव्हती, प्रकरण माहीत नव्हतं. तर ज्यावेळेस हा पोस्टमार्टम रिपोर्ट आला तर पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये भाऊ हा जखमेमुळं वारलाय असं सिद्ध झालं. त्यानंतर मग या मृत जे भाऊ आहे त्या भावाच्या लहान भावाला बोलवण्यात आलं आणि लहान भावाला जेव्हा बोलवलं त्यावेळेस त्यानेच हा गुन्हा केलाय आणि का केला याचं सर्व कारणही सांगितलं. त्यानं कारण सांगितलं की हा माझा मोठा भाऊ आणि या मोठ्या भावाने माझ्या त्याच्या पत्नीला शिवीगाळ केली होती आणि त्याचा राग आला, त्याचा राग म्हणून ये याला मारलं आणि याच्यामुळे याच्या अंगावर जखमा झाल्या होत्या. याला आम्ही हॉस्पिटलला नेले, परंतु तर या छोट्या भावाचं नाव गोविंद चौके आणि जो मृत्यू झालेला भाऊ आहे मोठा भाऊ त्याचं नाव किसन चौके अशी या फॅमिलीचे नाव आहे आणि हे शेतकरी कुटुंब आहे. तर चला असेच नवीन नवीन प्रकरणं, नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये तुरंत माझे व्हिडिओ भेटेल. जर तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड करावा असं वाटत असेल तर जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्ही जर crime व्हिडिओ बघण्याचे चाहते असाल तर. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.